कोणी काही म्हणा, आमच्या मराठवाड्यातली मंडळी एखाद्याला हानमार न करता केवळ शिव्या देऊन कशी जिरवते, अहो त्याला पार आडवच करते. त्याची असंख्य उदाहरणे आहेत, असंख्य उदाहरणे. मराठवाड्याची भाषा, मराठवाड्याची एखाद्याला शिव्या देण्याची पद्धत, त्या शिव्यात वापरले जाणारे शब्द कौतुकास्पद आहेत. हा, तुम्हाला हे ऐकायला मिळणं हीच मोठी आनंदाची गोष्ट आहे तुम्हा सर्वांसाठी. कारण मराठवाडा हा आर्थिकदृष्ट्या किती मागासलेला असू द्या, म्हणजे मराठवाड्यातले आठही जिल्हे आमचे पाण्याच्या संदर्भामधले मागास असू द्या, इथलं उत्पादन कमी असू द्या, इथं उद्योगधंदे मोठे नसू द्या, काही फरक पडत नाही, परंतु मराठवाड्यातली माणसं मोठी इरसाल आहे. हे लय जबरदस्त, लय भारी. ते आमचे रितेश देशमुख आहेत ना कलाकार, त्यांच्या त्या शब्दामध्ये लयच भारी. आणि अशी ही भारी मंडळी, त्यातल्या त्यात ती जर मोदीजींची भक्त असेल, म्हणजे भारतीय जनता पार्टीचे जर असतील ना, त्यांचं तर विचारूच नका. ते तर काय लय लय लयच भारी आहेत. अरे त्यांची भाषा, त्यांचं एखाद्या विषयावर भाष्य करण्याची त्यांची पद्धत जबरदस्त आहे, जबरदस्त. अगदी साहित्यातला सर्वोत्तम आणि वेगळा नमुना आमच्या मराठवाड्यामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आणि मोदीजींच्या प्रेमामध्ये आकंठ बुडालेली मंडळी, आकंठ बुडालेली मंडळी, की त्यांना उठता बसता आई वडील भाऊ बहीण पत्नी मुलं परिवार गाव शहर काही दिसत नाही. मोदी मोदी आणि फक्त मोदी त्यांच्या नजरेसमोर दिसतात. त्यांच्या त्या नजरेतल्या डोळ्यातल्या ज्या बाहुल्या आहेत ना, त्यात फक्त मोदीजींची प्रतिमा असते. त्यांचा शब्द शब्द मोदींच्या कौतुकाचा असतो. आणि गेली 1.5 महिना पहलगाम प्रकरण झाल्यापासून गेली 1.5 महिना सुतकात असलेली ही मंडळी, सुतकात होती ही सगळी मंडळी. कारण भारतीय जनता पार्टीचा पहलगामच्या संदर्भातली भूमिका, भारतीय जनता पार्टीची आणि मोदीजींची भूमिका पूर्णपणे संशयाच्या भोवऱ्यामध्ये सापडलेली होती. आणि या भक्तांना सुद्धा बोलायला तोंड नव्हता, कोणी काही बोलत नव्हतं, शांत होते. कसं कौतुक करावं, सीजफायर का केला, काय उत्तर द्यावं, अद्याप पहलगामच्या हल्ल्यातले आरोपी कुठे आहेत, 4 आरोपी, त्याच्यासाठी काय उत्तर द्यावं. मोदीजी तर म्हणले जमिनीत असेल तर शोधून काढू, आकाशात असेल तर तिथे हुडकून आणू असं म्हणतात. परंतु आता बरेच दिवस गेले, हे 4 आरोपी सापडत नाहीत. परत ते सिंदूरचं एक प्रकरण झालं, घरघर सिंदूर वाटायचा होता. लोकांनी जेव्हा देशातल्या शिव्या द्यायला सुरुवात केली तेव्हा ते सिंदूर प्रकरण कॅन्सल झालं. सगळाच गोंधळ, हो सगळाच गोंधळ. आणि मोदीजी पुरते घेरले गेले आणि त्यामुळे या भक्तमंडळीच्यावर फार मोठं संकट कोसळलेलं होतं. परंतु काल मात्र भक्तमंडळीला आनंदाची एक घटना देशामध्ये घडली. मोदीजींनी डोनाल्ड ट्रम्प यांना, अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला एक फोन केला आणि 35 मिनिटं बोलली. हो, कॅनडामधून जे G7 परिषदेसाठी मोदीजी तिथे गेलेत. खरं म्हणजे ट्रम्पही तिथे आलेले होते, परंतु त्यांना अचानक काही जावं लागलं, या दोघांची भेट झाली नाही आणि त्यामुळे मोदीजींनी फोन केला. आणि मोदीजींनी फोन केल्यानंतर मोदीजी ट्रम्पला फोनवर काय म्हणाले याची जी चर्चा या भक्त मंडळींनी सुरू केली आहे, वा क्या बात है. ते काय चर्चा आहे, ते काय शब्द आहेत, या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण रिंगण लाईव्ह हे आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझी आपल्याला विनंती आहे, ते जरूर सबस्क्राईब करा. मोदीजींनी डोनाल्ड ट्रम्प यांना फोन केला, 35 मिनिटे फोन केला, 35 मिनिटे. आणि काय बोलले असतील तर हे भक्तमंडळींच्या या सगळ्या कल्पना बघा, त्यांचा बुद्ध्यांक बघा. मोदीजी त्यांनी कशा त्यांना डोनाल्ड ट्रम्प यांना शिव्या घातल्या, खबरदार तुम्ही आमच्या देशामध्ये जर तोंड खुपसायचा प्रयत्न केला तर अजिबात तुम्ही आमच्या देशात तोंड खुपसायचा नाही. आम्ही आमच्या पाकिस्तान बरोबर काय करायचं आहे, आमच्या दोघांच्या वादामध्ये तुम्ही पडायचं नाही, त्यांचं आम्ही बघून घेऊ. आमच्या हल्ल्याला घाबरून त्यांनी आमच्या मोदीजींच्या पाया पडले आणि त्यामुळं मोदीजींनी सीज फायर केला, असं वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. आणि मोदीजींनी 35 मिनिट डोनाल्ड ट्रम्पला झापलं, झापलं. आता काय सांगावं ते एक एक शब्द. तिकडे म्हणे डोनाल्ड ट्रम्पला मोदीजी झापत असताना dolandtrump ताट करून आपल्या खुर्चीतून उभे राहिले आणि ते चळचळ कापत वगैरे होते, ते थरथर कापत होते. मोदीजींचं ते जबरदस्त अशी करडी भाषा वगैरे ऐकून आणि अत्यंत जबरदस्त असा तडाखा मोदीजींनी आपल्या त्या टेलिफोनमधून दिला डोनाल्ड ट्रम्प यांना, की धमकावलंच अगदी एक प्रकारे जगाच्या या सरपंचाला किंवा अमेरिका जी आपल्या संपूर्ण जगामध्ये स्वतःला श्रेष्ठ समजते अशाला आपल्या विश्वगुरूंनी मोदीजींनी असा काही झापला, असा काही झापला, तुम्हाला सांगतो की बस असं जिकडे तिकडे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यामध्ये आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे. मातम संपला, गेल्या 1.5 महिन्यापासून सुरू असलेला जो मातम होता हा त्यांच्यातला मातम संपला आणि आनंदाच्या त्या इतक्या उकळ्या त्यांना फुटायला लागल्या. आणि त्या उकळ्यापोटीच एका रिंगण लाईव्हच्या चाहत्याने किंवा रिंगणच्या श्रोत्याने, सबस्क्रायबरने आज सकाळी मला एक फोन केला. खरं म्हणजे त्यांची माझी ओळखही आहे, फोन केला म्हणण्यापेक्षा त्यांनी मला मॅसेज टाकला. मी त्यांचा मॅसेज वाचला व्हॉट्सअपवर आणि प्रचंड हसलो, हा खूप हसलो. बऱ्याच दिवसानंतर हा मॅसेज पाहून मला हसायला आलं की काय काय बुद्धी आहे, काय भाषा आहे, की काय मोदीजींबद्दल या भक्तांचं प्रेम आहे. खरं म्हणजे खरा एखाद्या पक्षाला असा नेता लाभला पाहिजे हा, आणि त्या नेत्याला असे कार्यकर्ते सुद्धा लाभले पाहिजे, असे भक्त सुद्धा लाभले पाहिजे, जीव ओवाळून टाकणारे भक्त मोदीजींवर. म्हणजे भारतीय राजकारणामध्ये असा एकही नेता झाला नाही की ज्यांच्यावर काय 2, 3, 4 कोटी जे काही भक्त आहेत हे भक्त जीव ओवाळून टाकतात. हो, त्यांनी आपल्या आईचा, बापाचा, भावाचा कोणाचाही विचार करत नाहीत, फक्त मोदीजी आणि मोदीजींचा विचार करतात. असे कार्यकर्ते एखाद्या नेत्याला आपल्या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून मिळणं ही सुद्धा अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. तर हा विषय बाजूला ठेवून डोनाल्ड ट्रम्प यांना मोदीजींनी फोन केला आणि फोन केल्यानंतर डोनाल्ड ट्रम्पची काय अवस्था झाली, त्याचं वर्णन चार ओळीमध्ये या भक्ताने केलं आहे आणि ते मला पाठवलंय. खरं म्हणजे हे जशास तसं वाचून दाखवणं थोडंसं माझ्या संस्कारात बसत नाही, परंतु ते जशास तसं वाचून दाखवल्याशिवाय तुम्हाला या भक्तांची, खास मराठवाड्यातल्या भक्ताची इरसाल भाषा काय असते आणि त्यातली ती मजा काय आहे नेमकी, ही मजाही आपल्या लक्षात येणार नाही. त्यामुळे मी तुम्हाला जशास तशी ती भाषा वाचून दाखवतो आहे. नमस्कार पाटील साहेब, म्हणजे आता त्यांनी मला पाठवलेला हा मॅसेज आहे, जशास तसा मी वाचतो आणि बाजूला स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला ही बघायला मिळतं, ते आपण तेही वाचा. नमस्कार पाटील साहेब, ऐकलं का नाही? म्हणजे मला म्हणतायत ते, नमस्कार पाटील साहेब, आणि ऐकलं का नाही मोदी साहेबांनी कसा लावला ट्रम्पच्या आईला घोडा? मी कुठल्याही देशातल्या नव्हे, जगातल्या कोणाच्याही आईवरून अशा पद्धतीची शिवीगाळ करू नये या मताचा पूर्णपणे आहे. प्रत्येकाच्या आईचा सन्मान, मग तो आपला मित्र असो किंवा शत्रू असो, कोणी असो, करणाऱ्यापैकी मी आणि आपली संस्कृती, भारतीय संस्कृती आपण ज्याला म्हणतो ती आपली संस्कृती आहे. तरी सुद्धा या मोदी साहेबांच्या चाहत्यांनी जी भाषा वापरली ती भाषा मी जशास तशी तुम्हाला ऐकून दाखवतो. त्या भाषेचं मी समर्थन अजिबात करत नाहीये मी, किंवा त्या भाषेला मी सहमत सुद्धा नाहीये. ऐकलं का नाही मोदी साहेबांनी कसा लावला ट्रम्पच्या आईला घोडा? अहो 35 मिनिट शिव्या देत होते मोदी. बघा, शिव्या देत होते 35 मिनिट. कोणाला? डोनाल्ड ट्रम्प यांना 35 मिनिट शिव्या देत होते. अशा खन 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 शिव्या देत होते मोदी. आणि तिकडे ट्रम्प तात्या, त्यांनी ट्रम्पचा पुढे तात्या असा उल्लेख केला, असा थरथर चळचळ कापत होता. म्हणजे मोदीजींच्या शिव्यामुळे किंवा मोदीजीकडून त्यांना ट्रम्पला जे दरडावत होते ते खबरदार यापुढे तुम्ही आमच्या देशामध्ये हस्तक्षेप कराल तर तोंड खूप चालतं असं वगैरे काही म्हणत होते, असं यांना त्यांना म्हणायचं आहे. वास्तविक मोदीजी आणि ट्रम्प यांच्यात काय बोलणं झालं काय नाही हे त्या दोघांना माहिती आहे, पण हा मॅसेज आपण पूर्ण वाचू. आणि तिकडे ट्रम्प तात्या चळचळ थरथर कापत होता म्हटलं, आम्हाला माहीत होतं, म्हणजे या भक्ताला माहीत होतं, एक ना एक दिवस, एक ना एक दिवस मोदीजी ट्रम्पला चांगलंच रिंगण दाखवणार. पुन्हा ते रिंगण असा शब्दप्रयोग केलेला आहे. एक ना एक दिवस मोदीजी ट्रम्पला रिंगण दाखवणार होते. त्यांनी ते 35 मिनिटं फोन करून आणि 35 मिनिटांमध्ये झाप झाकून दाखवलेलं आहे. आणि तुम्ही उगाच, म्हणजे आम्ही पत्रकार मंडळी उगाच मोदीजींच्या नावानं ओरडत जाता. परत आम्हाला एक सल्ला दिलाय, ऐकत जावा, बघत जावा जरा मोदी साहेब काय करतात ते, चॅनल बघत जावा आमची. अहो मुतला म्हणा पॅन्टीत मुतला तात्या, ही अशा पद्धतीची प्रतिक्रिया एका भक्ताने आपल्याला पाठवलेली आहे, ती जशास तशी तुमच्या पुढे वाचली आणि तुम्हाला स्क्रीनवरती दिसती सुद्धा आहे. खरं म्हणजे आता मोदी आणि ट्रम्प या दोघांमध्ये झालेला संवाद परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या प्रवक्त्याने सांगितलंय की तुम्ही आमच्याकडे अशा पद्धतीनं आमच्या कुठल्याही व्यवहारात आपण हस्तक्षेप करू नये अशा पद्धतीचा सल्ला मोदीजींना दिला. आणि मग लगेच तिकडे ट्रम्प म्हणाले की तुम्ही तातडीने अमेरिकेला येता का, तर मोदीजींनी ते निमंत्रण नाकारलं. उलट मोदीजींनी ट्रम्पला निमंत्रण दिलं की तुम्ही आमच्या देशामध्ये या, तर त्यांना मोदी ट्रम्प म्हणाले की मला आवडेल तुमच्या देशामध्ये यायला. आता खरं तर दोघांमध्ये काय संवाद झाला का मोदीजी त्याला बोलताना असं म्हणाले की बघा ट्रम्प भाई यानंतर तुम्ही असलं काही बोलू नका, मला माझ्या देशामध्ये तोंड जागाला दाखवायला जागा झाली उरलेली नाही, माझं तोंड पूर्णपणे देशात विरोधकांनी आणि देशातल्या सजग नागरिकांनी काळं केलेलं आहे की तुमचं ऐकून मी सीजफायर केलं, ही गोष्ट आता देशातल्या प्रत्येक नागरिकाला कळले, तर इथून पुढे तरी कृपा करून तुम्ही अशा गोष्टी करू नका, असं काही म्हणाले असतील काय किंवा काय दोघात नेमकी चर्चा झाली असेल हे नक्की आपल्याला सांगता येणार नाही. ते दोन राष्ट्राच्या प्रमुखांच्या मधला संवाद आहे खरं म्हणजे. तरी सुद्धा आमच्या एका भक्ताच्या म्हणण्याप्रमाणे डोनाल्ड ट्रम्प असं चळत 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 कापत वगैरे होते, त्यांची पॅन्ट वगैरे ओली झालेली होती. त्यामुळे हे सगळी भक्तमंडळी खूप आता आनंदी आहेत, देशभरातली भक्तमंडळी आनंदी आहेत की त्यांच्या या विश्वगुरूने डोनाल्ड ट्रम्प सारख्या राष्ट्राध्यक्षांची चांगली जिरवलेली आहे. आता काय जिरवली काय नाही हा प्रश्न वेगळा आहे, त्यावर आणखी अनेक चर्चा प्रतिचर्चा देशामध्ये सुरू आहेत, अनेक विद्वान त्यावर भाष्य करतायत, अनेक परिसंवाद त्या निमित्ताने होत आहेत की खरंच डोनाल्ड ट्रम्प यांना एखादा तरी शब्द मोदीजी निषेधाचा बोलले असतील काय, धमकावण्याचा बोलले असतील काय, मोदीजींमध्ये नेमकी ती हिंमत आहे काय, असे अनेक प्रश्न सध्या निर्माण होतात. आणि सर्वात मोठा प्रश्न हा निर्माण होतोय की मोदीजीमध्ये खरंच एवढी हिंमत होती तर डोनाल्ड ट्रम्पनी सीजफायर केल्याचं पहिला ट्विट केल्यापासून आज तारखेपर्यंत बरेच दिवस लोटून गेलेले आहेत आणि दरम्यानच्या काळामध्ये मोदीजींनी अनेक सभा केल्या, अनेक संमेलनं त्यांनी केलेली आहेत, ठिकठिकाणी त्यांनी जोरदार भाषणं केलेली आहेत. पहलगाम हल्ल्यातल्या आरोपीला शोधून काढू, मग तो पाताळात असतील कुठे आकाशात लपले असतील तरी शोधू, अशा घोषणा मोदीजींनी केल्या. पण अजून काय पहलगामचे ते 4 आरोपी मिळालेले नाहीत. किंवा सुखाने भाकर खा नाही तर माझी गोळी खा अशा पद्धतीचा सिनेमातला डायलॉग सुद्धा मोदीजींनी म्हणलाय. त्याच वेळेला एखाद्या भाषणामध्ये मोदीजींनी ट्रम्पला धमकावलं असतं, इंग्रजीमध्ये धमकावलं असतं तर ते त्यांच्यापर्यंत पोहोचलं असतं आणि देशालाही कळलं असतं की वा मोदीजी वा, मोदीजीमध्ये सुद्धा कुछ जान है असं आपल्या देशातल्या लोकांना वाटलेलं असतं. किंवा इंदिराजी गांधीनंतर मोदीजींचं कौतुक करायला हवं असंही म्हटलं गेलं असतं. पण असं काही घडलेलं नाही. ट्रम्पच्या विरोधात मोदीजी एक शब्द बोललेले नाहीत, कुठल्याही सभेमध्ये बोललेले नाही. आता फोनवरून बोलले, ते काय बोलले हे तर खरं तर त्या दोघांनाच माहीत. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं आपलं काम केलं, म्हणजे त्यांना एक चौकट असते कामाची, त्या चौकटीत त्याने ते काम केलं. परंतु भक्ताने जे शोध लावले, ट्रम्प चळा चळा कापले किंवा त्यांची पॅन्ट ओली झाली वगैरे वगैरे, हे अफलातून आहेत, इरसाल आहेत, भारी आहेत आणि तेही मराठवाड्यातल्या तरुणांचे आहेत. ग्रेट आहेत मराठवाड्यातले तरुण आणि मोदीजींच्या भक्तीमध्ये ते किती आकंठ बुडालेले आहेत त्याची ही उत्तम उदाहरणे आहेत. आणि मी म्हटल्याप्रमाणे मराठवाडा बाकी बाबतीमध्ये मागासलेला असला तरी इरसालपणामध्ये मराठवाड्याचा हात खरंच कोणी धरणार नाही. त्यातही मराठवाड्याचे ते जर भक्त असतील, भारतीय जनता पार्टीचे असतील, मोदीजींचे भक्त असतील, ते तर ग्रेटच आहेत, ते तर लईच भारी आहेत, ते तर लई लईच भारी आहेत. आज इतकंच. अशाच महत्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.